आता अंधारचं ह्यांच्या रिक्षाला कोण बघायचंय बरं? अंधारचं लागल्यात पुसायला हे रिक्षा कोण बघायचंय बा अंधारात?
तुला माहित आहे का लक्ष्मी कमवती ही सुद्धा.
काय हम्म.
हो.
माही पण बसली, माहीला पण चालवलंय दवाखान्यात. माहीचं तोंड बघा हो का. माही कसं फुग्या बघू. अगो बाया, जवळून बघा जरा, जवळून. हो का, हो का, हो का, बघ नाही सुद्धा. काय झालं? फुगलंय, गाल फुगे आली का काय?
हं, चला.
चला. तर बघा आम्ही चाललोय दवाखान्यामध्ये, कारण की गेल्या वर्षी उन्हाळ्यामध्ये मला जसं झालं होतं का चार पाच दिवस सलाईन लावली होती, सेम तसाच प्रकार मला आता ह्या वर्षी सुद्धा झालाय. मला वाटतंय वर्ष झालंय का नाही काय माहित नाही, पण आता सुद्धा तसंच व्हायला लागलंय. माहीला पण सर्दी ही झाली आहे, तर त्यामुळे मी दवाखान्यात चालले. दोन चार दिवस काढला अंगावरती, पण काय दमच निघाना, कारण की पुढं सरलं चक्कर येते, महाग सरलं चक्कर येते, हातपायाचं पण हे होतंय. आणि त्यामुळे आता दवाखान्यात चालले, जाते दवाखान्यात, इंजेक्शन हे करून येते. सलाईन जर लावायची म्हणलं डॉक्टर तर सलाईन पण लावणार. डॉक्टरांनी काय म्हणतात बघू, काय म्हणतात काय नाही बघू. सगळं म्हणजे हेच व्हायला लागले, हाताची हाडकं आणि सगळी दुखायला लागल्या. ते कशाने दुखते काय माहिती. खाणं पण व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे, तरी पण गेल्या वर्षी जसं व्हायला लागलं तसंच व्हायला लागलंय परत. नेमकी मी आजारी पडले का माही, पण आम्ही दोघी संघाच आजारी पडायला लागलो ह्या ह्याच्यात तर ह्या महिन्यात, महिन्या दोन महिन्यात तर दोघी बी अगं महागच आम्हाला येतंय दुखणं.
थांब थांब
तर हे दादा आलेत बघा, कंपाऊंडर म्हणून आहेत. तर एवढं चांगलं आहे ना हे दादा की मी तुम्हाला शब्दात पण नाही सांगू शकत, कारण प्रत्येक वेळेला हीच येते ते.
थांब.
आणि काही काही वेळेला तर दवाखाना बंद व्हायची वेळ आलेली असली, त्यांना जेवायला ह्याला जायचं असलं, आम्ही कधी पण जातो ना, कधी दुपारनं कधी संध्याकाळनं असं जातो आम्ही. मग त्यांना जेवायला ह्याला जायचं असेल तरी पण ते थांबतात आमच्यासाठी. म्हणजे एवढं चांगलं आहे. तर धरायला येतात, परत ठेवायला येतात आणि प्रत्येक गोष्ट सांगतात ते समजावून पण, म्हणजे काय असेल तर सांगतात लगेच आपल्याला. एवढं चांगलं आहे. तर असं उचलून नेलं मला त्यांनी दोघांनी आतमध्ये, माईच्या पप्पांनी आणि त्यांनी मला उचलायला, म्हणजे असं हेच होत नव्हतं, म्हणजे माझा हातच दुखत होता जास्त, त्यामुळे मला काहीच हे होत नव्हतं. मी म्हणलं आता मी आले फरशीवर, माझी मी जाते सरकत. इथं बघा आलो आहे आम्ही आता दवाखान्यात. फॅनच्या हवेनं लय त्रास होतोय मला,
लय गरम होईल परत.
मला लय त्रास होतोय फॅनच्या हवेचा.
किती आहेत पेशंट अजून?
अजून दोन आहे ते.
दोन आहेत. आजच झालं होय तसं?
दोन चार दिवस झालं कंबर लय दुखत होती.
होय.
म्हणलं राहायचं आहे काय म्हणून तशीच बसली घरी.
हम्म.
आणि आज गेली काय करायचं,
फरक नाही पडत ना तिथं?
इंजेक्शन केक पडला होता, कमरेला पडला, पण मगाच्या धरणं अंगच थर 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 कापायला लागलं आणि डोकं चक्कर, बारीक चक्कर.
होय. हा. आयो.
कसं दिसतंय फक्त होतंय. हॉस्पिटलमध्ये बी गाणं म्हणते,
हम्म.
हॉस्पिटलमध्ये बी गाणं म्हणते.
आता रात्रीच्या पावणे अकरा वाजल्या दवाखान्यातून यायला. एवढा उशीर झाला. आल्याला जेवण केले आम्ही. माही बसली इथं.
कुठं?
माहीला बघा काय पाहिजे खायला.
कुठल्या दुकानात?
म्हणजे तर अवस्था त्या ह्याच्यासारखी झाली, शंभर वर्षाचा माणूस कसा असतो आजारी, तशी झाली अवस्था माझी.
होय, कुठल्या दुकानात तू बघितलंय मला सांग. मग कुठं बघितलं?
माहीला ही बिस्किट खायचंय हो का, त्याने चित्रच काढले. आणि तिचं
अगं पण त्या बिस्किटाचं नाव पाहिजे ना.
ह्या बिस्किटाचं नाव काय आहे हो का, हे चित्र
नुसतं दाखवायचं की नाही.
किती बिस्किट आणली होती मी त्यावेळेस?
जव
किती आणली होती?
एवढी पिशवी होती, अशी अशी होती, एवढी होती आणि एवढा आणलं होतं, एवढा सहा आणली होती, सहा.
ती आई त्या ती लाल लाल नाहीत बाई कडनी दाखवलेले.
ट्वेंटी ट्वेंटी वय.
हम्म.
नाही नाही ट्वेंटी ट्वेंटी नाही, त्या खारीवाल्याकडे भेटत आहेत ती तसली असते.
मग
तसलं नाही भेटत त्याला.
अगं पुढं आहे म्हणती.
पुढा नाही, तुम्ही आणलं होतं हिरव्या कलरचं. हो का, असलं आणलं होतं, असल्या कलरचं आणलं होतं तुम्ही.
असलं बिस्किट तुम्ही ह्या बिस्किटाला काय म्हणतात सांगा नाव ह्याचं. माहीनं डायरेक्ट चित्र नॉनकेटच असेल मग.
नॉन केट आणलं होतं काय मग? तेच मग मग
नाही नाही, असलं नव्हतं, असलं असलं होतं सेम असं.
हा मग तीच की, त्याला सिल्वर कलर होती काय?
नाही
कलर इकडं कपाटाकडे येते रगीचा कलर.
बॉक्स मध्ये आणलं होतं काय?
हा बॉक्समध्ये नाही,
बॉक्स मध्ये मग
बॉक्समध्ये नाही, तुम्ही पिशवीत आणलं होतं.
आता असल्या कलरची बिस्किट आहे ती म्हणती, असल्या कलरची बिस्किट होती होय.
हम्म.
हा हो ना, असल्या कलरची बिस्किट होती त्याच्यात.
कसल्या कसल्या पिनस पिनासारखा कलर होता त्या. हिला दुकानातच नेऊन जावा मग कळत आहे. दुकानात दाराला स्वीटच्या दुकानात न्यावं.
म्हणजे
आता नको, उद्या सकाळी, लगेच नाही.
अगं आता वायर जोडायची, चल मोबाईल धर, चल आणि मोबाईल.
वायर तुटली या.
आता वायर करतो जोडल्याशिवाय,
घ- घडीत रगीचा कलर दाखवती, घडीत कपाटाचा कलर दाखवती,
पण येतं ना.
वायर जोडली तर नेणार लवकर.
घडीत तिकडं दाखवती. अवघड आहे माईचं खरंच.
हो, त्या वायरीला लय टाइम लागतो.
हसाव कराडाव. ती पप्पा घरी यायच्या आधी तासभर हो काही चित्र काढत होतं. म्हणलं काय करते काय करते, माझ्या डोळ्याला पाणी आलं. काय करते काय करते म्हणली बिस्किटाचा चित्र काढते.
वायर तुटली,
हे असलं बिस्किट आता ह्याला काय म्हणतात कुणास ठाऊक.
ही वायर सकाळ होती का आता होती मला.
कवा आणलेलं लय दिवस झालं त्याला. कप होत्यात म्हणून जास्त बिस्किटं बी चारत नाही, तर तिला आज बिस्किटाचंच देणार आहे. चित्र काढूनच पप्पाला आल्यापासून धावते ती, पप्पा मला असलं बिस्किट आणा असलं. <laughs> त्यांना कळा नाही नेमकं कसलं आहे ते. मला वाटतं ती खोबऱ्याचा खिसा असतो ना कडला त्याला कलरचा नाही म्हणते ती बी. जाऊ दे, आणल्यावर दाखवते बिस्किट.